आज महाविकास आघाडीच्या निवडणुकीच्या निमित्ताने आयोजित करण्यात आलेल्या या बैठकीसाठी उपस्थित असलेले राष्ट्रवादी शरदचंद्रजी पवार साहेबांच्या पक्षाचे नेते आदरणीय संभाजीरावजी पाटील साहेब, शिवसेनेचे उबाठा जिल्हाध्यक्ष बालाजीरावजी रेड्डी, काँग्रेसचे तालुका अध्यक्ष चंद्रकांतजी मद्दे, उपस्थित तिन्ही पक्षाचे सर्व प्रमुख नेते, पहिल्यांदा आपल्या सर्व चॅनलचं या ठिकाणी मी स्वागत करतो आणि महाविकास आघाडीचे उमेदवार म्हणून या ठिकाणी विलास शेटे यांची नगरपालिकेच्या अध्यक्ष म्हणून या ठिकाणी निवड निवडणूक लढवावी असं एकंदरीत आमच्या सर्व महाविकास आघाडीच्या वतीनं या ठिकाणी निश्चित करण्यात आलेलं आहे. आणि महाविकास आघाडी म्हणून अहमदपूर नगरपालिकेवरती या ठिकाणी निश्चितपणे महाविकास आघाडीची सत्ता या ठिकाणी येईल अशा पद्धतीनं सर्वच उमेदवार अतिशय सक्षम, लोकाभिमुख आणि अहमदपूर नगरपालिकेचा विकास करण्याच्या दृष्टिकोनातून या ठिकाणी उभं करण्यात आलेले आहेत. तेव्हा आपल्या माध्यमातून अहमदपूरच्या सर्व सुजाण मतदारांना या ठिकाणी मी विनंती करणार आहे की आपण खऱ्या अर्थाने अहमदपूरचा विकास करण्यासाठी उमेदवार बघत असताना आणि आपलं अमूल्य मतदान देत असताना अत्यंत चारित्र्य संपन्न, विकासाची भूक असणारे, विकास भिमुख असणारे असे उमेदवार महाविकास आघाडीच्या वतीनं आम्ही दिलेले आहेत. आपला आशीर्वाद रूपी आपलं सहकार्य, आपलं अमूल्य मतदान आमच्या पाठीशी उभं करावं अशी मी आपल्या माध्यमातून सर्व मतदारांना विनंती करणार आहे. बाकीच्या बाबतीत आपल्या सर्वांना माहिती आहे, ज्यावेळेस विलास दयासागर शेटे यांचं नाव पुढं आलं त्यावेळेसपासून सगळ्या बाकीच्या पक्षाला या ठिकाणी घरघर लागलेले आहे.
आणि आता तर आत्तापर्यंत आम्हाला असं वाटत होतं की त्यांचं नाव काहीतरी पुढे येईल आणि मग आपलं नाव या ठिकाणी आपण उमेदवार जाहीर करावा, पण ते सगळे घाबरलेल्या अवस्थेमध्ये या ठिकाणी आहेत. जर अशी परिस्थिती आहे, एकीकडे म्हणतात मा आमचा देशात नंबर एकचा पक्ष, आज काय परिस्थिती अहमदपूरमध्ये त्या पक्षाची झाली आहे आपल्याला सर्व सर्वांना माहिती आहे. महाराष्ट्राचे स्टार प्रचारक आपले सहकार मंत्री अहमदपूरच्या बाहेर त्यांचा स्टार कुठं बाहेर दिसतच नाही. ही परिस्थिती आजच या ठिकाणी झाली आहे. आतापर्यंत आमचा उमेदवार या ठिकाणी रिंगणामध्ये नव्हता. महाविकास आघाडी आम्ही आणखीन एकत्रित पहिल्यापासूनच आम्ही एकत्रित या ठिकाणी आहोत. आमच्यामध्ये कुठंच या ठिकाणी की तू परंतु आमचे बालाजी भाऊ असतील, चंद्रकांतरावजी मध्ये असतील, सगळे आमची सगळी मंडळी या ठिकाणी एका जीवानं एका दिलानं आम्ही या ठिकाणी निवडणुकीमध्ये सामोरं जाणार आहेत. लोकांनी आम्हाला सहकार्य करावं अशी या ठिकाणी मी अपेक्षा करणार आहे.
महाविकास आघाडीचा नगर परिषदेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने मॅनिफेस्टो काय असणार आहे? कुठल्या मुद्द्यांच्या आधारावर आपण या निवडणुकीला सामोरे जातात?
आता नगरपालिकेमध्ये आत्ताच नाही तर मागच्या वेळेसपासून आपल्याला माहिती आहे की नगरपालिकेची इमारत असेल, अहमदपूरच्या पिण्याच्या पाण्याचा प्रश्न असेल, हे जे काही या ठिकाणी नगरपालिकेच्या अनुषंगाने कामं झालेले आहेत ते मला वाटतं की सगळ्या कामाच्या वेळेस आपल्याला सगळ्याला माहिती आहेत की आमच्याच माध्यमातून या ठिकाणी कामं झालेली आहेत. आता जे या ठिकाणी सांगतात की आम्ही नगरपालिकेचा विकास करू, त्यांनी काहीतरी मॉडेल समोर आणलं पाहिजे. नगरपालिकेचा विकास म्हणजे आता अहमदपूरमध्ये मागच्या काळात एक महिन्याला पंधरा दिवसाला पाणी मिळत होतं. काही अधिकारी आपण या ठिकाणी सक्षम आणले आणि त्या अधिकाऱ्याच्या माध्यमातून दोन दिवसाला पाणी या ठिकाणी येत होतं. त्या अधिकाऱ्याला पळवण्याचं किंवा त्या अधि चांगलं काम करणाऱ्या माणसामध्ये कसं या ठिकाणी अडचण आणता येईल या दृष्टिकोनातून काम करणारे आज अहमदपूरमध्ये काही रस्ते आपल्याला झालेले पाहायला मिळतील. सहा महिने झाले नाहीत आणखी रस्ता करून, तर ते रस्ता दिसत नाही आज आपल्या. मी मला वाटते आता फॉर्म भरल्याच्या नंतर हे सगळं अहमदपूरचा विकास आपल्याला घेऊनच या ठिकाणी दाखवणार आहे. आणि आम्ही भविष्यामध्ये अहमदपूरमध्ये काय करणार आहेत, जिल्हा परिषदच्या शाळा असतील या ठिकाणी, ओपन पेसमध्ये असलेले या ठिकाणी ओपन पेस असेल, या ठिकाणी आपल्याला कशा पद्धतीचं आपण डेव्हलपमेंट त्या अहमदपूरचं करणार आहेत हे सगळं मॉडेल आपल्याला या ठिकाणी दाखवणार आहेत. माझी या ठिकाणी जनतेला अहमदपूरच्या विनंती आहे की कुठल्याही या ठिकाणी आमिषाला बळी न पडता एक विकास आणि विकास डोळ्यासमोर जर ठेवून आपण या ठिकाणी काम केलं तर मला वाटतं की अहमदपूर निश्चित या ठिकाणी आपल्याला बदललेल्या स्वरूपामध्ये या ठिकाणी पाहायला मिळेल. या भाऊ.
सर,
नगरपरिषद सार्वत्रिक निवडणुकीला आपण महाविकास आघाडी एकत्र आलात, मात्र आगामी पंचायत समित्या किंवा जिल्हा परिषदा या निवडणुका थोड्याच दिवसाच्या नंतर होणार आहेत, त्यावेळेस आपलं काय अ, सूत्र असणार आहे?
नाही, आपल्या जिल्ह्यामध्ये तर आम्ही निश्चितपणानं या ठिकाणी महाविकास आघाडी म्हणूनच या ठिकाणी निवडणूक लढवणार आहेत. कारण आपल्याला सगळ्यालाच या ठिकाणी ज्ञात आहे की विरोधकाला कमजोर समजण्याचं काही कारण नाही आणि ते लोकांमध्ये कशा पद्धतीनं या ठिकाणी वातावरण या ठिकाणी तयार करतात, साम दाम दंड भेद, लोकांना कसं दिशाभूल करतात, एकमेका मतदानाला या ठिकाणी आपले जे आज भारतीय जनता पक्ष नको बनणारे जे काही या ठिकाणी मतदार आहेत त्या मतदारामध्ये फूट पडणार नाही याची काळजी आम्ही भविष्यातल्या निवडणुकीमध्ये या ठिकाणी घेणार आहोत.
बरं, आता अं, सगळे अं, नगरसेवक जवळपास तीन तारखेला निवडून येतील, घोषित होतील आणि आज जर परिस्थिती बघितली अहमदपूर शहराची तर अहमदपूर शहराची मुख्यालय असलेले नगरपरिषद मुख्य कार्यालय जे आहे शॉपिंग कॉम्प्लेक्स मधून चालतंय. तर मग आता हे निवडून आलेले नगरसेवक जे आहेत मागच्या तीन वर्षांपासून रखडलेल्या इमारतीत बसायला जाणार आहेत का शॉपिंग कॉम्प्लेक्सच्या दुकानात बसून अहमदपूरच्या विकासाची चर्चा करणार?
नाही, हे तर माहिती आहे. आता मला वाटतं ते इमारतीचं काम पूर्ण होत आलेलं आहे आणि वाट बघत होते की विलास शेटे ज्या दिवशी नगराध्यक्ष होतील त्यावेळेस या ठिकाणी इमारत डोलेचंग या ठिकाणी झालेली दिसेल आणि तुम्हाला जे अपेक्षित आहे त्याच पद्धतीचं, नुसती इमारत चांगली असून चालत नाही, त्या इमारतीमध्ये बसणारा माणूस तेवढा तिथंसुद्धा तेवढा स्वच्छ, प्रामाणिक आणि लोकांची सेवा करणारा असला पाहिजेत आणि तो मनुष्य म्हणजे आमचा विलास शेटे या ठिकाणी.